बोल ना, कुठं गेलती तू? आवाज देऊ देऊ थकली मी. का ग लाईव्ह बंद करते? अगं CC वरती पब्लिक पण नव्हती, त्याच्यामुळे चालू करून परत बंद करून चालू केली. कोणीच नव्हतं. CC वरती पब्लिक नाही ना वरती, त्याच्यामुळे. बोल, कशी आहेस तू? स्नेहल काकू हॅलो बोलणार. आजोबा कुठे गेला? गेला. वाट बघितली तुझी, मेसेज केला तुला, तुला काही रिप्लाय दिला नाही, मग गेला. Like done, thank you Snehal. हाय केलं, एक कमेंट केली, अजून एक तुला केली, गेला. तुझी वाट बघितली वाटे एक दोन मिनिट रिप्लायची आणि गेला मग तो दादा. चला कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. अगं सोनूला फील करत होती, झोपली ती. ओके, झोपली का मग ती आता? हां झोपली. ओके, आता खेळता चांगले दोघं पण. चला कमेंट करा, 2 लाईक झाले. दुसरा लाईक कोणा केलं ते सांगा, कमेंट करा दुसऱ्या लाईकवाल्यांनी.
रात्रभर झोपले नाहीत म्हणून आज दिवसभर झोपलेत. हो का? तसं राहतं. येडे करता रात्री लेकरं खरंच. रातभर झोपत नाही, दिवसभर येड्यावानी करता. आज अंघोळ पण नाही घातली मी दोघांना पण. मी पण नाही घातली माऊला आंघोळ, कारण आज वातावरण पण खूप खराब आहे आमच्याकडे पण. थंडी भरपूर आहे. आणि हवा थंडी आणि थंडीगार हवा आहे, त्याच्यामुळे मी नाही पण माऊची अंघोळ नाही केली आज. चला पटापट CCवाले कमेंट करा. लाईव्हला लाईक करताय तर कमेंट पण करा बाबा. 4 लाईक झाले, 5 लाईक झाले, कमेंट करा. CC 41 आहे, पटापट कमेंट करा. लाईक करताय तर कमेंट पण करा. मम्मीकडे आहे ना मी, त्याची जागे चेंज झाली आता झोपेची. तसंच करतात लेकरांची जागा आणि घराला बघता ते वरती टकर मकर असे नवीन दिसलं की काही त्रास देता. 5 लाईक झाले. हा ना, 5 जणांनी लाईक केलं पण कुठं गेले काय माहिती. फक्त लाईक करून गेले की काय CCवाले. CC like करताय का तुम्ही? कमेंट पण करा ना. अशी काय करता? कमेंट पण करा हो, लाईक नका करू. लाईक पण करताय, thank you like करण्याकरता. CCवालं लाईक करताय पण कमेंट पण करा प्लीज. हां, तसं देतात बाई. हा ना, 41 CC. हा ना, CC भरपूर आहे. लाईक करताय, कमेंट पण करा. भरतदादा आले, लाईक डन ताई, thank you भरतदादा. झालं का जेवण वगैरे? हाय हाय हितेश. लाईक नका करू असं काय बोलते बाई. हा ना, तोंडात आलं माझं. लाईक नका करू, लाईक करा म्हणते, तोंडात येऊन गेलं ग नाही म्हणून. लाईक पण करा, कमेंट पण करा, सपोर्ट करा. अशी काय करता? कमेंट करा असं म्हणते. लाईक नका करू असे तोंडात आलं माझ्या. झाले आहे जेवण ताई. ओके भरत दादा, काय जेवण केलं तुम्ही? फेस दाखव की बाई तुझा. नको ग बाई, आज नाही. आज मी अशीच लेटलेली आहे त्याच्यामुळे. आणि अवतार बी चांगला नाही माझा, भूत भूत झालेली आहे मी सध्या. जाऊ दे, आज नाही चेहरा दाखवत. चला पटापट कमेंट करा CCवाले. काय वरतून बघता, खाले कमेंट करा हो. तू काय खाल्लं बाई? मी चिकन खाल्लं ग स्नेहल, आज चिकन आणलं होतं, पार्सल आणलं होतं तुझ्या दाजींनी, तेच खाल्लं. Okay done. आज मी मेकअप करून नाही बसले. चला कमेंट करा, लाईक करा लाईव्हला. बाजरीची भाकरी, विसिंग आणि मसाले भात. अरे वा, भारी भारी. हे विसिंग काय आहे? विसिंग कसली भाजी आहे ही? हाय हाय राजपूत दादा, हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला पटपट CCवाले लाईक करा लाईव्हला, कमेंट करा. किती सारे आहे CC, comment पण करा. विसिंग करा असतं.
हां, मला पण नाही समजलं विसिंग काय असतं. तेच विचारते. बाजरीची भाकरी कळालं, मसाले भात कळालं, विसिंग काय ग? हा ना, मला पण नाही माहीत ग काय. वैभवदा, स्नेहल काकू बोला. पटापट कमेंट करायला लाईक करा आपल्या ताईला. हा ना भरत दादा, सांगा बरं यांना पटापट लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. थोडे दिवस का होईना सपोर्ट करा. लवकर लवकर पुढे गेली पाहिजे मी, पटपट माझे डॉलर बनले पाहिजे, पट्ट माझा पहिला पेमेंट पण आला पाहिजे. मग मी तुम्हाला सर्वांना सांगेल माझं पहिलं पेमेंट आलेलं आहे लाईव्हवरती, चॅनलवरती. हा का वैभव दादा, तुम्ही कोण मग? तुम्ही कोण मग? स्नेहल विचारते, वैभव दादा तुम्ही कोण मग? वैभव दादा हसतोय. चला पटपट. माझं चॅनल मोनो झाल्यानंतर मला सुपर चॅट कोण कोण करणार आहे? भरत भैया, आप सुपर चॅट करना मुझे. हाँ, मी काकू तुम्ही कोण आहे मग? स्नेहल म्हणते मी काकू तुम्ही कोण मग? आजोबा, पंजोबा माझ्या डुग्गू सोनूचे. <laughs> हां स्नेहल बरोबर. मी करते की बाई. काय ग, काय करते? हार्ट, thank you Snehal. मी करतो. वैभव दादा ले सारे कर जा. 40 रुपये असता, 80 रुपये असता वाटते, काहीतरी असतं असं वाटते सुपर चॅटमध्ये 40 रुपये, 80 रुपये. सुपर चैट है. हाँ भरत दादा, मुझे सुपर चैट करना, मेरा चैनल मोनो हो गया है कि फिर मुझे सुपर चैट करना 40 रुपये. हाँ, ज़्यादा मत करना, 40 रुपये ही करना. फेकाडे कुठले. हां बघ ना स्नेहल, फेकाडले कुठले, लय फेकता ते. बघेल मी मला सुपर चॅट किती करता तुम्ही. भरपूर ऑप्शन असतात, हजारपर्यंत ऑप्शन असतं वाटते, हजार 2000पर्यंत पण ऑप्शन असतं. <laughs> स्नेहल हसते. मनू ताई हिंदी, मनू ताई हिंदी. <laughs> हा ना, हिंदी बोलता ना ग ते भरत दादा म्हणून. करतो मी आजी बाई, स्नेहल आजी. बघू बघू वैभव दादा, थांबा जरा 8 दिवस, 8 दिवसानं सुपर चॅट करणं आहे तुम्हाला. थांबा, 8 दिवसानंतर फक्त तोंड दाखव जा, नाही तर गायबच होऊन जासान. स्नेहल हार्ट पाठवते, thank you Snehal. 8 दिवसानं माझ्या लाईव्हमध्ये जा, नाही तर तोंडच नाही दाखवसान, गायब होऊन जासान. आले बाबा योगेश. योगेश दादा तर भरपूर सुपर चॅट करतील मला, बम पैसे आहे त्यांच्याकडे, शेताचा मालच माल आहे त्यांच्याकडे. नमस्कार ताई. ओ my दुश्मन दुश्मन. योगेश दादा नमस्कार.
करतो नक्की बाप्पा नक्की. <laughs> नाही हो वैभव दादा, मजाक करते मी तुमची सर्वांची. भरत दादा हसताय. हा भरत दादा. <laughs> बाप्पा गणपती बाप्पा का? स्नेहल हसते. हां, गणपती बाप्पा मोरया. योग्य दादा, तुम्ही किती सुपर चॅट करसाल हो मला? 40, 80, 100, 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000 किती करणार आहे? गेले का हे दुश्मन योगेश दादा? गेले वाटते पडून. सुपर चॅट म्हटलं तर गायब. योगेश दादा हसताय. स्नेहल काकू चष्मा लावा. किती भारी चष्मा पाठवला. ए योगेश दादा यायचंच नाही, येणारच नाही. हां बघ ना, गायब झाले ते दुश्मन योगेश दादा. भला दुश्मन आहे माझा योगेश दादा. आम्ही सातारकर भारत. हां सातारकर आहे भरत दादा. ओके ओके भरत करसाल ना भरत दादा मला तुम्ही? हां आम्ही शेतकरी. हो हो सांगितलेलं आहे तुम्ही मला शेतीचं काम करता. नक्की ताईसाहेब. <laughs> भरत दादाला विचारते. भरत दादा तुम्ही किती करसान हो मला? 40, 50, 60, 70, 80 किती करणार? सर्वांना एकाच वेळेस पाय खेचून नमस्कार. हा आता कान बहिरे झाले असतील ना तुमचे. दातावर पाडू गिडू नका. दात बाबा एक तर नकली दात काही कामाचे नाही. ओरिजिनल ते ओरिजिनलच राहता. नकली लावून काय करा आम्ही? सांगा मला लवकर. बापरे, अरे बापरे. आधी तू आज आर्यन तेवढी वरतून ब्लँकेट आणून दे ना भाऊ मला. अ पागल, आधी तू आज एवढ्या लवकर गप. चला कमेंट करा सर्वांनी. कमेंट. पडशीन पडशीन माऊ, तू पडशीन माऊ. ते कमेंट वाचू दे मला, कमेंट कमेंट वाचू दे थांब. पागल हट. स्नेहल ताई नमस्कार हो. योगेश दादा म्हणताय. राग आला का स्नेहल ताई? राग नाही येत तिला. ठेव. ताई 100 रुपये करेल मी. अरे वा, छान छान भरत दादा, thank you. 100 करेल म्हणजे मागायची कमी येईल. 100 करेल म्हणजे मागायला कामी येतील.
का कंजूस आहे बापा, फक्त 100 रुपये करीन एवढा पैशावाला माणूस मला विचार करायसारखी गोष्ट आहे. योगेश दादा, खरंच दुश्मन आहे तुम्ही माय. Hi, like done. Hi विशाल दादा, thank you like done केल्याबद्दल. छोटे वादळ आले का? हो आले, हे बघा. खूप बदमाश आहे ते. आजा आजा आजा, जल्दी जल्दी आजा. चौकी खाल्लं तू ना? कोणतं चौकी खाल्लं तू ना? मी देईन तुला भारी चौकी देईन, चुप बस फक्त. ओ खेळ बेटा चांगला, मग मी तू चौकी देईन. ओ कंजूस योगेश दादा, एवढे मोठे पैसावाला माणूस फक्त 100 रुपये सुपर चॅट करीन मले. बापा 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 बापा, म्हटलं करतीन बापा 2-3 हजार रुपये. खरंच दुश्मन आहे तुम्ही माझे, खरंच. स्नेहल ताई गायब. अगं स्नेहल बोल ग, कुठे गेली काय माहिती ती. नाही गायब वगैरे होईल नसेल ती, असेल लाईव्हमध्ये, गायब नाही झाली असेल. चला कमेंट करा सर्वांनी पटापट पटापट. गेले की काय सर्वे? रोज 100 करेल 21 दिवस. अरे वा, छान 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 छान. नको, मजाक करते मी सगळ्यांची. अजून माझ्या चॅनलच्या मोनोचा पत्ता नाही. <laughs> Thank you Yogesh दादा, म्हटलं तेच लय झालं माझ्यासाठी. तेच सर्वात मोठी गोष्ट झाली, तुम्ही म्हटलं तेच. मजाक करते मी सर्वांची. जेवण झालं का ऑल? हो हो स्वातीताई, जेवण झालं. तुमचं स्वातीताई?
चला कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. वैभव दादा गेले की आहेत? योगेश दादा कमेंट करा. स्नेहल कमेंट कर ग, कुठे गेली स्नेहल? चला पटपट लाईव्हला लाईक करा. आला बाबा माझा नातू, हसतच आला माझा नातू. झालं का नातू बा जेवण? चला कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा.